दोघांनी कमेंट काय? हां, अजित बांधका छत्रपती.
पहिला चेंडू घेऊन ओमकार. एकशे एक चेंडू, एकच धाव मिळेल. ओ, डायरेक्ट हिटचा प्रयत्न, चांगला बॅकअप पाहायला मिळते. एकच धाव मिळेल पहिल्या चेंडूवरती आणि संघाचा श्री गणेशा करतोय फलंदाज शरद.
काय नाही, लेग बाय.
लेग बायच्या स्वरूपात, माफ करा, पण एक धाव एक धाव असते.
बरोबर आहे. लिहून.
सुरेख चेंडू ओमकार यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहे साईराम संघाला. दुसरा चेंडू संकेतसाठी. सुरेख चेंडू, निर्धाव करणार चेंडू, डायरेक्ट हिट, येस, विकेटचं पतन. काय फेकी झाली आहे. पहिल्या षटकामध्ये एक सुरेख आपल्याला हिट पाहायला मिळते आणि फलंदाज बाद. संकेत रनआउटच्या स्वरूपामध्ये मैदानाच्या बाहेर जातोय. प्रणित भूषण पाटील साईराम टीमचे खरोखर सुरेख यष्टीचित करताना पाहायला मिळतोय. चांगली सुरुवात पाहायला मिळते.
न्यू बॅट्समॅन, हां,
मैदानाच्या आतमध्ये विजय नावाचा नवीन फलंदाज. पाहूया विजयाप्रमाणे विजय फलंदाजी करतोय का. सुरेख चेंडू ओमकार यांच्याकडून. निर्धाव चेंडू होता, गरज नव्हती धाव घेण्याची, परंतु फलंदाज बाद. तिसरा चेंडू घेऊन ओमकार, बोल्ड, विकेटचं पतन, अजून एक फलंदाज बाद. ओमकारचं कौतुक करावं लागेल. तिसऱ्या चेंडूवरती दुसरा फलंदाज बाद. कमालीची गोलंदाजी. एक नामांकित गोलंदाज आहे ओमकार आचरेकर, मॅन फ्रॉम वेंगुर्ला.
न्यू बॅट्समॅन
नवीन फलंदाज सँडी,
सँडी करू का ते?
माफ करा.
विजय आणि
नाना गाडी कुठे असेल तर त्याने पॅव्हलिंग बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. ओमकार आचरेकर चौथा चेंडू घेऊन सुरेख चेंडू, इथे मात्र अजून एक फलंदाज बाद होण्याची संधी आणि काही चूक करत नाही प्रणित. खरोखरच कौतुक करावं लागेल विकेट किपिंगचं, त्याचबरोबर ओमकारचंही. अजून एक फलंदाज बाद, एका धावेवरती तीन फलंदाज बाद.
विजय out.
Vijay back to the pavilion. Omkar वारंवार सुरेख गोलंदाजी करत असताना एक स्मित हास्य पाहायला मिळते एबी वन साइड एबी यांच्या चेहऱ्यावरती.
सँडी आणि रमेश ना?
नवीन फलंदाज रमेश मैदानाच्या आतमध्ये. पाचवा चेंडू घेऊन ओमकार, सुरेख चेंडू ब्लॉक होल मध्ये टाकण्याचा प्रयत्न नक्कीच झाला. एबी यांच्याकडे चेंडू, एकच धाव मिळेल. धावसंख्येत भर एकने, धावसंख्या झाली ती दोन अशी. या षटकातील शेवटचा चेंडू, चांगली गोलंदाजी ओमकारकडून पाहायला मिळाली. सुरेख फटका, एक धाव मिळेल. हे सुरेख क्षेत्ररक्षण होत आहे. खरोखर कौतुक करावं लागेल साईराम टीमचं. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम क्षेत्ररक्षण झालंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती तीन. तीन गडी बाद तीन धावा. एक लकी नंबर, तिरेचं डबल गेम. तीन धावांवरती तीन फलंदाज बाद.
वैभव.
आता मात्र गोलंदाजी मार्क्सवरती एक नवीन गोलंदाज वैभव, जर्सी नंबर एक.
केल राहुल.
रमेश तीन रन.
पॉवर प्लेची समाप्ती होते. मोठी धावसंख्या उभारावी लागेल कारण समोरचा संघ एक ताकदवर संघ आहे. साईराम डोंबिवली, डोंबिवलीतील नामांकित संघ. मोठे फटके खेळावे लागतील. पहिला चेंडू वैभव टू रमेश. ये सुरेख चेंडू, अंपायरची कोड येते की अवांतर चेंडू असेल. एका धावेने धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती चार.
इन स्विंग थोडा पाहायला मिळाला, परंतु चेंडू लेग स्टिकच्या बाहेर होता. धावा कशा पण येऊ दे, पण धावसंख्या झाली पाहिजे तर सामना पाहायला मजा येईल. इथे सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, बाकीचं काम करतोय प्रणीत येथे यष्टीरक्षक.
बोल आहे बाहेर हे करा म्हणून सांगा, मीटिंग बंद करा म्हणून सांगा. तुम्ही आहे.
आता जरी धावसंख्या झाली नसली तरी पुढच्या षटकामध्ये धावा येतील, त्यामुळे स्वामी गांगेश्वरच्या आयोजकांनी लाईनमॅनचं काम करायचंय. मीटिंग नंतर घ्या मित्रांनो. वसंत गाडीगावकर
काय हॉस्पिटलला गेले.
दुसरा चेंडू घेऊन वैभव, वैभव टू रमेश. धावसंख्या मात्र चार. अजून एक अवांतर चेंडू, इथे जास्त स्विंग पाहायला मिळतोय. मित्र, हे साऊथ आफ्रिकेचं ग्राउंड नाहीये, हे दिवेचं डम्पिंग ग्राउंड आहे. हे पाहणं तेवढंच महत्वाचं असेल. अजित बानकर मात्र वारंवार कान खात असताना गोलंदाज वैभवचे. इथे सुरेख चेंडू, एकच धाव मिळेल. धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती सहा अशी. दोन चेंडूची सांगता अजूनपर्यंत झाली आहे. किती धावा येतील हे पाहणं तेवढंच महत्वाचं असेल. मोठे फटके खेळावे लागतील, कारण समोरचा संघ वारंवार सांगतोय एक मोठा खेळ, मोठा संघ आहे. अजित बानकर आयकॉन म्हणून त्यांची निवड झाली आहे. तेजस करंगुटकर आहेत. वन साइड ए बी एक स्टार फलंदाज आहे साईराम संघाचे. इथे सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, बाकीचं काम यष्टीरक्षक प्रणित एक सुरेख काम करतोय. तीन चेंडूची समाप्ती झाली आहे आणि धावसंख्या झाली ती सहा अशी. सहा. वाढू नको. अजून एक सुरेख चेंडू, आता मात्र कमबॅक पाहायला मिळते वैभव यांच्याकडून. अजितचे शब्द थोडेसे वाचलेत. चार चेंडूची सांगता आणि धावसंख्या झाली ती सहा. दुसरं षटक सुरू आहे. पाचवा चेंडू घेऊन वैभव. ओ क्लीन बोल्ड. खरोखरच कमबॅक पाहायला मिळालं वैभव यांच्याकडून.
लव लव.
सहा धावसंख्येवरती चार फलंदाज बाद. मी पहिल्यांदा सांगितले की साईराम डोंबिवली एक नामांकित संघ आहे. सहा धावांवरती चार फलंदाज मैदानाच्या बाहेर पाठवलेत. कौतुक करावं लागेल ओमकारचं, त्याचबरोबर वैभवचं तेवढंच कौतुक करावं लागेल. आणि क्षेत्ररक्षक, यष्टीरक्षक प्रणितचंही तेवढंच कौतुक करावं लागेल. या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन वैभव. इथे फटका चांगला आहे, एकच धाव मिळेल. चांगला थ्रो. ओ my God.
पहिल्या ओव्हरला तीनच होते. तू काय करतो?
दोन षटकाची सांगता झाली आहे. धावसंख्या झाली ती सात. चार फलंदाज बाद झालेत.
A B A B
आता मात्र साईराम टीमचा एक स्टार गोलंदाज, स्टार खेळाडू Mister three sixty Arvind Bhojane गोलंदाजी मार्कवरती.
A B T.
एबी नावाने प्रसिद्ध आहे. एबी टू लव. फटका चांगला आहे. इथे दोन धावा मिळतील. सुरेख फटका खेळला होता, पण तो टायमिंगचा प्रॉपर पाहायला मिळाला नाही.
लवून मार.
धावसंख्येत दोन भर धावसंख्या झाली आहे नऊ धावांवरती. पहिल्या चेंडूवरती दोन धावांचा एक मोठा फटका पाहायला मिळाला. दुसरा चेंडू घेऊन ए बी टू लव. इथे सुरेख चेंडू, टप्पा पडला तर उसळी घेत नाहीये, बाकीचं काम करतोय प्रणित. एक सुरेख किपिंग पाहायला मिळते. अजूनपर्यंत एकही चेंडू सोडला नाहीये प्रणितने. त्याचबरोबर एबीचे तेवढंच कौतुक करावं लागेल. कमालीची गोलंदाजी एबी यांच्याकडून पाहायला मिळते. तिसरा चेंडू घेऊन इथे सुरेख चेंडू, सुरेख फटका, एक धाव नक्कीच मिळेल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न झालाय, खराब थ्रो. एका धावेचं रूपांतर दोन धावेत झालंय. धावसंख्येत दोन भर, धावसंख्या झाली अकरा.
तीन चेंडूमध्ये चार धावा खर्च केल्यात एबीने. पाहावं लागेल चौथ्या चेंडूवरती कमबॅक करतोय का एबी. इथे सुरेख फटका नो मॅन्स लँड्स मध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ओमकार यांच्याकडून. परत एकदा दोन धावा मिळतील. दोन धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या झाली तेरा अशी. लहू मात्र दोन दोनचे फटके खेळून एक समाधानकारक स्कोअर नेण्याचा प्रयत्न करतोय लहू. पाचवा चेंडू घेऊन अरविंद उर्फ एबी टॉप गोलंदाज आहे. कामगिरी तशीच करून दाखवावी लागेल आपल्या संघासाठी. हो, निर्धाव चेंडू, ही खासियत आहे एबीची, कमबॅक करणं. धावसंख्या मात्र स्थिरावली आहे तेरा या धावसंख्येवरती. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली अजूनपर्यंत साईराम संघासमोर, साईराम संघाकडून कोकण स्टार संघासमोर. शेवटचा चेंडू घेऊन सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, षटक संपलाय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती तेरा, चार गडी बाद तेरा. सुरेख षटक अरविंद भोजने यांचं. अरविंद याला विकेट्स नाही मिळाली, परंतु फक्त सहा धावा दिलेत. शेवटचं षटक कोण टाकेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं असेल.
निखिल
निखिल असतील, टॉप गोलंदाज आहे डोंबिवलीमध्ये, यांची ही चर्चा असते.
नाही, निखिल नाही, निखिल नाही.
नाही नाही सचिन, निखिल पसुरी.
हॅलो, यानंतर होणार सामना आहे ना.
एबीने धावा दिले सहा, विकेट विकेट्स मिळाली नाहीये. निखिलने फलंदाज एक बाद केला, धावा दिले तीन.
संदेश जोशी सत्कार. संदेश जोशी.
साईराम, सॉरी माफ करा, अ, स्वामी गांगेश्वर आडवली दिवा आयोजित अ, एक एस पी एल व कोकण मर्यादित स्पर्धा यांच्या मार्फत
साईडला असो ये ना, अये ए अये ना, इथं ये ना समोर समोर ये.
संदेश संदेश जोशी.
संदेश जोशी सरांचं इथे भव्य असं सत्कार करण्यात येतोय स्वामी गांगेश्वर यांच्या मार्फत शाल आणि श्रीफळ देऊन.
बॉल घेऊन गेलो.
ए ए बारक्या बारक्या प्रणितला घेऊन जा, प्रणितला घेऊन.
बघ, एक दोघांनीच मारून या.
अ, मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा अरविंद भोजणे आणि निखिल पंधारे, साईराम टीमचे हुकमी एक्के.
प्रणित निखिल बोलले.
प्रणित तू निखिल काय सांगतो?
हा, निखिल बोलले.
प्रणित प्रणित
मी मी निखिल लिहिलंय ते चांगलं नाही.
प्रणित जर्सी नंबर दहा तर एबी अरविंद भोजने जर्सी नंबर सतरा पे खतरा हो सकता है गेंदबाज के लिए. हिंदी सांगा, हिंदी सांगा आता.
मारतलच.
स्ट्राईक्स वरती असतील अरविंद तर नॉन स्ट्राईक वरती असतील प्रणित.
हा,
अरे का नाही दिलं तरी चालेल, दिली आहे.
आम्ही दोघात एक.
अ, गोलंदाज गोलंदाज नेम, गोलंदाजाचं नाव काय?
दी रे ते मग.
रवी ना? नाही, लव लव लव.
लवू नाही रे बॅटिंगला जे म्हणे. ए मित्रा, बॉलर नेम शरद.
होय रे, लव रे. शिवाजी.
Shivaji
तू A B.
Shivaji to A B.
चमचा नाही का?
एबीच्या प्रत्येक षटकारासाठी गौरेश नागवेकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल.
चमचा असले बघ रे.
पहिला चेंडू शिवाजी टू एबी. सुरेख चेंडू ब्लॉक होल मध्ये टाकण्याचा प्रयत्न नक्कीच झाला. एक धाव मिळाली. एका धावसंख्येने धावसंख्येचा श्री गणेशा होतोय आणि धावसंख्या एक. आता मात्र प्रणित प्रथमच स्ट्राईक्स वरती. एका चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली एक. दुसरा षटक घेऊन दुसरा चेंडू घेऊन शिवाजी. प्रणितने लेटकट केलेला चेंडू, एक धाव मिळेल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल. दुसरी धाव पूर्ण, दोन धावा पूर्ण. तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न केलाय, थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली आणि तीन धावा पूर्ण. सुरेख फटका खेळला होता प्रणितनी. धावसंख्येत तीन भर, धावसंख्या झाली चार. दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली चार. नको. पुन्हा एकदा स्ट्राईक वरती Arvind Bhojane, A B mister three sixty. इथे फटका चांगला आहे, नो मॅन्स लँड्स मध्ये दोन धावा मिळतील. दुसऱ्या धावेचं रूपांतर तीन धावेमध्ये होईल का? हे आता सुरेख कमबॅक पाहायला मिळतंय क्षेत्ररक्षकाकडून. सुरेख फेकी, दोन धावांचे समाधान पाहायला मिळतंय. धावसंख्या झाली ती सहा. तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली सहा. इथे फटका चांगला आहे, एकच धाव मिळेल. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळते.
पुढची मॅच सांगू का?
आता गेलो कळत आलं
ह्याच्यात जिंकत तो.
किती आले रन? किती आले?
झाले.
सात धावा चार चेंडूच्या समाप्तीनंतर.
सांगून टाक. त्यानंतर होणारा सामना स्वराज्य इलेव्हन
पाचवा चेंडू घेऊन शिवाजी टू प्रणित. इथे फटका सुरेख आहे, एक धाव नक्कीच मिळेल.
दुसरी
दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नक्कीच झाला होता, परंतु मिसफील्ड पाहायला मिळाली. चौकार. या इनिंग्स मधील पहिला चौकार प्रणितच्या बॅट्स मधून आलाय. धावसंख्या झाली अकरा. या षटकातील शेवटचा चेंडू. नाही नाही प्रणित प्रणित निर्धाव चेंडू. कमबॅक पाहायला मिळते शिवाजी यांच्याकडून. पहिल्या षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद अकरा. चांगली सुरुवात झाली आहे साईराम संघाकडून. यानंतर होणारा सामना, या सामन्यातील विजयी संघ वर्सेस स्वराज्य इलेव्हन.
स्वराज्य.
धन्यवाद हा.
मंगेशच ना.
गोलंदाजी मार्कवरती मंग्या.
होय ना रे, मंगेशच ना.
मंग्याचं होम पिच आहे. मंग्या to Arvind Bhojane, mister three sixty. पहिला चेंडू घेऊन मंग्या. सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू असं वाटत होता, परंतु अंपायर कळवतात की it is wide ball. धावसंख्येत भर, धावसंख्या झाली आहे बारा धावांवरती.
बारा धावांचा.
अठरा चेंडू आणि पाच धावांची गरज. षटकार मारून अरविंद भोजने सामना संपवतोय का हे पाहणं तेवढंच महत्वाचं असेल. सुरेख फटका, एकच धाव मिळेल. प्रयत्न दुसऱ्या धावेसाठी झालाय. मिसफील्ड पाहायला मिळाली. धावसंख्या दोन निभर, धावसंख्या झाली आहे चौदा धावांवरती.
राज्याचा कॅप्टन
मॅच होऊन देतो. तो कॅप्टन बोलून तयार राहायचं.
जिंकत त्याच्यावर.
इथे फटका तर फसलाय, विकेटचं पतन. पहिला फलंदाज बाद.
अजित बांदकर.
नवीन फलंदाज जातोय आबा कामत.
बोलला अजित बानकर.
माफ करा, आबा नाही, अजित बांदकर आहेत.
आयकॉन आयकॉन
एक आयकॉन खेळाडू म्हणून त्याची निवड झाली आहे. डोंबिवली येथील नामांकित संघांमध्ये बऱ्याच वेळा खेळताना पाहायला मिळाले अजित.
आनंद आनंदवाडी चषक.
आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये फक्त अठ्ठ्याण्णव धावांनी त्यांचं शतक हुकलं होतं ते अजित बांदकर.
छत्रपती चषक खेळायला अजित अजित
युट्यूब लाईव्ह असतं त्यामुळे.
हो.
प्रिया. बऱ्याच दिवसांनी मनीष वाळे यांची टीम पाहायला मिळते.
मंगेशला मिळालेलं पहिलं यश. कमबॅक केलंय मंगेशने. पहिला चेंडू अवांतर नक्की फेकला होता. इथे फटका चांगला आहे,
सहा रन, सहा काय लाग.
फलंदाज बाद. Ajit back to the pavilion. पुन्हा एकदा मंगेशचं कौतुक करावं लागेल.
हॅट्रिकवर आहे.
शेर जरूर बुढा हुआ है लेकिन शाकाहारी नहीं, हे दाखवतोय मंगेश. मंग्या.
चौदा झाले, तीन वय.
आबा एक वेंगुर्ला तालुक्यातील एक नामांकित संघामध्ये खेळलेला फलंदाज आबा कामत आज साईराम डोंबिवली संघातून फलंदाजी करण्यासाठी त्याची वर्णी लागली आहे.
बॅटर, बॅटरचं नाव काय रे? त्याचं नाव
आबा मंगेश टू आबा, लेफ्ट हँडर फलंदाज आहेत आबा. रोहित स्पोर्ट्स संघामधून बऱ्याच वेळा ओपनिंग करणारे फलंदाज आबा कामत. आमचे मित्र रोहित बोलकर यांची आठवण झाली आहे. भावपूर्ण श्रद्धांजली मित्रा, आम्ही तुला नक्कीच मिस करत राहू.
सदैव
मंगेश गोलंदाजी मार्कवरती, हॅट्रिकचा चेंडू असेल.
ऑन
कमालीची गोलंदाजी मंगेश यांच्याकडून पाहायला मिळाली आहे. इथे फटका चांगला आहे, कॅचची संधी होती परंतु थोडस चेंडू दूरवर राहतोय. एका धावेने धावसंख्येत भर धावसंख्या झाली आहे पंधरा अशी.
दोन धाव.
जिल्हा कशा खेळतात? ओपनलाच खेळ ना तू.
गणित वेगळं रे. मंगेश टू प्रणित, इथे फटका तर चांगला आहे. नो मॅन्स लँड्स मध्ये एक धाव नक्कीच मिळेल. एका धावेचं रूपांतर दोन धावेत होतंय का? मात्र सुरेख फेकी पाहायला मिळते. धावसंख्या झाली आहे सोळा धावांवरती. दुसरं षटक सुरू आहे. चांगली गोलंदाजी मंगेश यांची.
हे चल.
स्वराज स्वराज कॅप्टन.
दोन फलंदाज बाद केलेत.
हा,
हां, स्वराज इलेव्हनचा कॅप्टन संपर्क वेळ नको बोलावते का?
अरे त्याका भले. No ball,
इथे मात्र फुलटॉस चेंडू,
no ball, no ball.
No ball plus एक. सामना जिंकतोय साईराम संघ, दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करतोय. खरोखरच कौतुकास्पद कामगिरी म्हणावे लागेल साईराम संघाची.
स्वराज इलेव्हनच्या कॅप्टनने.
आता होणारा सामना साईराम डोंबिवली वर्सेस स्वराज्य इलेव्हन. स्वराज्य इलेव्हनच्या संघनायकाने कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.
मॅन ऑफ the मॅचसाठी बोला.
लगेचच नाणेफेक होईल आणि अरविंद भोजने साईराम संघाचे संघनायक.
ए हे का बोला ओमकार.
बोलव बॉलर.
या सामन्यातील मॅन ऑफ the match Omkar Achrekar.
देऊन टाक चल. Manish Walwe यांच्या.
कमालीची गोलंदाजी केली आहे.
मनीष वाळवे.
तीन फलंदाज बाद केलेत फक्त तीन धावा देऊन. खरोखरच कौतुक करावं लागेल ओमकारचं.
हे ओंकार.
मनीष वाळवे यांच्याकडे.
मनीष वाळवे, मनीष दे ना.
चा फोटो काढ.
हा हा, हा, नाही फोटो काढा.
मनीष वाळवे, सारंग स्पोर्टचे एक अ, चालक, मालक, संचालक यांच्याकडून मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार.
ए बाबा, आज.